एंट्री झालेली मैदानात वालिवलीकर.
सरपंच रमेश कडू आपली गाडी पण जमली या ठिकाणी. मैत्रपुरी शर्यत होणार आहे. चला दोन्ही गाड्या मालकांनी गाड्या घ्यायच्या, पायथ्यावर निघायचंय.
निघाला इकडं प्रवीण शेठ विरले दामोदेकरांचा फायर निघाला. फायर सोबत रैना निघाला पळण्यासाठी. जाऊ द्या गाडी पाहिजे चला गाडी बघा समोर.
गाडी आल्या पायथ्यावर ना, आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद. चला हनुमान दादा पिंगले घोडील्याची गाडी पायथ्यावर निघले बघा.
आज हनुमंत शेठ पिंगले गोडिवलीकरांची गाडी निघाली. गोटे आणि शाहीर निघाला पळण्यासाठी. जाऊ द्या गाडी चला. दत्ता शेठ डायरे आपलं हार्दिक स्वागत आहे.
चला गोट्याला शाहीर चालले आमचे हनुमान दादा पिंगले घोडिवले यांचा पायथ्यावर, त्यांना जोड ती गाडी पण पायथ्यावर जाऊ द्या.